मूर्तिमंत भीती ही उभी अशा तऱ्हेचा अनुभव पुष्कळ वेळा मल्टीस्टोरी टॉवर मध्ये जे राहतात त्यांच्यासमोर उभा राहूची शक्यता हल्ली पुष्कळ दिसते. याचे कारण म्हणजे अधूनमधून कुठेतरी मोठमोठाल्या कॉम्प्लेक्स असलेल्या उत्तुंग मनोऱ्यांमध्ये कुठेतरी आग लागलेली आपल्याला आढळत असते. एकीकडे सुविधा उत्कृष्ट आणि एकंदर इमारत देखील मजबूत आणि आलिशान असे फ्लॅट, परिसर, सुशोभित बगीचा, स्विमिंग टँक, जिम अशा तऱ्हेच्या सुखसोयी असूनही अशा उत्तुंग इमारतीमधल्या माणसांसमोर अचानक मूर्तिमंत भीती उभी अशी अवस्था निर्माण होते. त्याचाच एक अनुभव एका माणसाला आला, त्याचा हा थोडक्यात गोषवारा. अचानक काय झालं, एका दिवशी सकाळी तो नाश्ता घेत असताना अचानक त्याला आढळलं की फायर अलार्म वाजत आहे. सर्वसाधारण हिरवा असा तिथे दिवा लागे, म्हणजे सगळं आलबेल आहे असा त्याचा अर्थ असे. पण लाल दिवा आणि मोठमोठ्याने तो अलार्म काही वेळ वाजला, अचानक बंद झाला, दोन्ही इंडिकेटर बंद झाले. परत काही वेळाने तोच प्रकार घडला. असा प्रकार दोन तीन वेळा घडल्यानंतर त्याला अक्षरशः भीती वाटायला लागली. तो जवळजवळ विसाव्या मजल्यावर राहणारा होता आणि अचानक असे संकट आपल्यासमोर उभे राहणार की काय ह्या भीतीने त्याला कापरे भरले. तो विचार त्याच्या मनातून काही केल्या जाईना. काय करायचे? त्याचे जवळच एका छोट्याशा अशा पण सात मजली किंवा बारा मजली अशा कॉम्प्लेक्समध्ये रिडेव्ह सात मजली कॉम्प्लेक्समध्ये रिडेव्हलपमेंटचं काम होण्याची शक्यता निर्माण झाल्यामुळे तो या मल्टीस्टोरी फ्लॅटमध्ये तात्पुरता राहायला आला होता. त्याला वाटायला लागले की चला आपण तिकडे जाऊ, कारण तिथे पहिल्या मजल्यावरच आपला फ्लॅट आहे. पण तिथेही बातम्या येत होत्या की स्लॅब्स कोसळत आहेत, काही ना काहीतरी रोज पडझड घडते, त्यामुळे आणि एकमेकांमधले वाद विवाद यामुळे रिडेव्हलपमेंट लटकलेलं. अशा वेळेला तिकडे जायचं तर केव्हा डोक्यावर स्लॅब किंवा काय कोसळेल याची भीती, त्यामुळे तिथेही जाणे नको असे त्याला वाटायला लागले. नशिबाने त्याने त्याच्या एका नातेवाईकाने जुना फ्लॅट सोडून पुण्याच्या एका कॉम्प्लेक्समध्ये, असाच एका आलिशान कॉम्प्लेक्समध्ये फ्लॅट घेतला होता. तो पहिल्याच मजल्यावर होता. त्यामुळे त्याला वाटायला लागले की तिथे जाणं अधिक श्रेयस्कर आणि तिथे राहणं सोपं. पण त्याच्या लक्षात आलं की तिथे जरी आपण गेलो, काही संकट आलं तर लगेच उतरता येणार, आग वगैरे लागली तर, आणि इमारत तर नवीन, त्यामुळे तसा धोका नाही. परंतु दुसरं त्याला आठवलं की इथे तो गावापासून दूर, त्यामुळे वाहतुकीची साधनं नाहीत, फॅमिली डॉक्टर नाही, हॉस्पिटल दूर, त्यामुळे तिथेही त्या भीतीने त्याचा पाठपुरावा सोडला नाही. कारण तिथे जर राहायला गेलो आणि अचानक कधी आजारी पडलो, कोणी आपल्या घरातलं तर करणार काय, कोण येणार मदतीला, गाडी नाही, स्कूटर नाही, काही नाही, अचानक कशी काय कोण मदत करणार, त्यामुळे तिथेही भीती उभी. बरं, ते गावात जायचं पुण्याला मुंबईहून तरीही बातम्या अशा येत होत्या. नुकतीच बातमी त्याने वाचली होती की पुण्याचेच कोणी चांगले तरुण कोकणची ट्रिप करायला गेले आणि एका घाटामध्ये त्यांची गाडी कोसळून सहाही जणांचा मृत्यू झाला. म्हणजे प्रवासातही भीती मूर्तिमंत उभी. थोडक्यात सध्याचे एकंदर जीवनमान बघता सारेच अनिश्चित. केव्हा अपघात होतील, केव्हा कुठे आग लागेल, केव्हा कुठे मृत्यूचे तांडव उभे राहील याची शाश्वती उरलेली नाही. असा मागच्या शतकातला काळ नव्हता असे त्याला आढळले. आणि सगळ्या विकासाच्या एकंदर सुखसोयी भोवताली असूनही त्याच्या मागे भीतीचे जे सावट या छोट्याशा प्रसंगाने निर्माण झाले ते काही दूर झालेच नाही. ह्याला काय म्हणायचं? कालाय तस्मै नमः, दुसरं काय. प्रगती होते, परंतु शेवटी.